नमस्कार. असं समजू नका की नेहमी भाजप विरोधी बोलणारा या एका न भूतो न भविष्यती अशा निकालानंतर जणू काही मी शांत बसलेलो आहे. नाही, मी अगदी रिअलिस्टिक एक पत्रकार म्हणून पहिली गोष्ट, दिलेला जो काही निकाल आहे तो स्वीकारा, या मताचा मान्य करा. मान्य करताना पहिल्याच विधानात मी सांगतो, शिवसेना बीजेपी अलायन्स जे 2019ला तुटलं ते लोकांच्या पचनी पडलेलं नाही. आजचा जो काही निकाल आलेला आहे, ज्याच्यामध्ये महाविकास आघाडीची अक्षरशः दाणादाण उडालेली आहे, त्याची सुरुवात सेना बीजेपीचा जे काही अलायन्स तुटलं तिथून सुरू होते. मग तुमचा पुढचा प्रश्न असा राहील, याचं कारण असं आहे की 1989 ते 2019 तुम्ही पाहिलं आहात फक्त सेना बीजेपी अलायन्स. लोकांना माहीत नाही. मला एक फेमस वाक्य आठवतं, अगदी आदित्य ठाकरेंनी एकदा म्हटलेलं होतं, जेव्हा आता अलायन्स तुटेल की राहील या लेव्हलला आलं होतं, मी तर माझ्या जन्मापासून फक्त सेना बीजेपी हाच शब्द ऐकत आलेलो आहे. तर ते लोकांना पटलं नाही. मग जर ते लोकांना पटलं नाही तर मग लोकसभेत असा विचित्र निर्णय निकाल का दिला? वेल, त्याचं उत्तर एका वाक्यात एवढंच आहे की त्यावेळेस कॉन्स्टिट्यूशन बदलणार, अब की बार 400 पार, कॉन्स्टिट्यूशन बदल के रहेंगे, हा जो नॅरेटिव्ह कर्नाटकाच्या एका भाजपच्या खासदारांनी बोलून दाखवला आणि त्याचे परिणाम केवळ महाराष्ट्रात नाही, डॉक्टर आंबेडकरांना मानणाऱ्या सर्व जाती धर्मातल्या, दलितमधल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना नाही, तर उत्तर प्रदेशपर्यंत पोचला, राजस्थानपर्यंत पोचला आणि मग 400 पार येऊन 240ला थांबलं. आता प्रश्न असा आहे की जर ते नॅरेटिव्ह तेव्हा चाललं, मग तेच नॅरेटिव्ह घेऊन राहुल गांधींनी आत्ता फिरावं का? हा मात्र जरा खरा प्रश्न आहे की राहुल गांधींनी महाराष्ट्रात किंवा झारखंडमध्ये बोलताना वेगळं नॅरेटिव्ह काढायला नको होतं का? आज असे अनेक लोक विचारतायत, पण प्रश्न असा आहे की आज असा प्रश्न विचारणारे कुमार केतकर म्हणा किंवा इतर जे कोणी असतील, त्यांनी हा सल्ला आधीच राहुल गांधींना दिला होता का किंवा त्यांनी तो ऐकला होता का? मला एक कॅप्टन अमरिंदर सिंग, पंजाबचे माजी मुख्यमंत्री, यांना जेव्हा काढण्यात आलं होतं मुख्यमंत्री पदावरून, तेव्हा त्यांचं एक फेमस वाक्य मला आठवतं की ये दो भाई बहन मिलके पूरी पार्टी का सत्यानाश करेंगे, कर रहे हैं. एक असे विचित्र काही काही निर्णय झालेले आहेत. आता त्यातलाच एक निर्णय म्हणजे एकेकाळी भाजपमध्ये असलेले आणि नरेंद्र मोदींना आव्हान देऊन बाहेर पडलेले नाना पटोले हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष करणं यांना. खरं तर माझं आजही म्हणणं असं आहे, ज्याच्यावर मी ठाम आहे, ज्याच्यावर मी आत्तापर्यंत अनेक वेळा लेख लिहिलेले आहे, डिबेटमध्ये बोललेलो आहे, पॉलिटिकल इमॅच्युरिटी दाखवत दोन व्यक्तींनी दिलेले राजीनामे, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार पडलं, ज्याची सुरुवात पहिल्यांदा केली या नाना पटोलेंनी, ज्यांनी आपल्या स्पीकर पदाचा राजीनामा दिला. त्यांना बनायचं होतं PCC president, ते बनले, पण सरकार त्याच्यानंतर पॉलिटिकल इमॅच्युरिटी दाखवत त्याच प्रकारे उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला. On the floor of the house जे काही व्हावं ते झालं नाही आणि त्यांचंही सरकार पडलं. आपण आता येऊया 2019 पासून 2024ला. एक वस्तुस्थिती आहे, यशवंतरावांची जी अवस्था झालेली असेल शेवटच्या काळात, त्याहून बिकट अवस्था आज शरद पवारांची आहे. अजित पवारांनी सिद्ध केलेलं आहे, खरी राष्ट्रवादी त्यांचीच आहे. भाजप आज स्वतःच्या भरवशावर 133ला पोचलेला आहे. लागोपाठ तीन वेळेला 100हून जास्त आमदार निवडून आणणारे देवेंद्र फडणवीस, माझं पुढचं वाक्य जरा लक्षात ठेवा, 2029चे या देशाचे भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील. हे फार विचारपूर्वक मी सांगतो याचं कारण त्यांच्याहून सिनियर फक्त दोन नावं आहेत. एक आहे मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान आणि दुसरे योगी आदित्यनाथ. आणि या तुलनेत लागोपाठ तीन वेळा महाराष्ट्रासारख्या हायली इंडस्ट्रियलाइज्ड आर्थिक देशाचा आर्थिक कणा असलेल्या राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवणारे देवेंद्र फडणवीस हे, आणि पुन्हा मराठी, कारण नितीन गडकरींना दिलं नाही म्हणून एक संघातला जो मराठी वर्ग नाराज आहे, कारण सगळे मराठी प्रचारक आहेत, त्यांना सुद्धा देवेंद्र चालतात, कारण सगळे प्रचारक ब्राह्मण मोस्टली, त्यांना सुद्धा देवेंद्र चालतात. आणि 2029ला मोदींचं वय 80 असेल, 75ची यार्डस्टिक विचारात घेतली तर हेही बरोबर आहे. आणि मला आश्चर्य वाटणार नाही, देवेंद्र फडणवीस हे प्राप्त परिस्थितीत 2029चे केवळ भाजपचे, त्याला NDA म्हणा काही म्हणा, कारण NDAमध्ये इतर पक्ष उरले आहेत किती, भाजपचे उमेदवार पंतप्रधान पदाचे असल्यास मला नवल वाटणार नाही. आपण आपल्या कॉमेंट्स द्या. धन्यवाद.